आणि खरीपाच्या नियोजनाच्या संदर्भात काय अडचणी आपल्या आहेत आणि काय नेमकं केलं पाहिजे, या सर्व बाबींवर वेगवेगळी मतं देखील आपण या ठिकाणी मांडली आहेत. पहिल्यांदा तर मी कृषी विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला Mahavistar App हा कृषी विभागाने तयार केला आणि हा ॲप तयार करण्याकरता विभागाचे अधिकारी आणि त्यांना मदत करणारे विविध ज्या काही संस्था आहेत, या सगळ्यांनी मिळून अतिशय चांगला अशा प्रकारचा ॲप तयार केलेला आहे की ज्याच्यामध्ये ज्याला आपण वन स्टॉप शॉप म्हणू शकतो, अशा प्रकारचं शेती क्षेत्रातलं सर्व ज्ञान, सर्व समस्यांचं उत्तर देण्याची क्षमता असलेला अशा प्रकारचा ॲप आहे. याचा जो चॅटबॉट आहे, मी स्वतः मला सचिवांनी तो दाखवला आणि अतिशय चांगल्या प्रकारे तो चॅटबॉट तयार करण्यात आलेला आहे. कुठलंही त्याच्यामध्ये प्रश्न जर विचारला तर त्याचं योग्य उत्तर येतं आणि केवळ उत्तर येत नाही तर ते कुठल्या सोर्समधनं आलेलं आहे तो सोर्स देखील त्याच्यावर कोट होतो. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे सर्व प्रकारच्या ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्याच्यावर त्यांना जे तात्काळ उत्तर पाहिजे ते उत्तर या माध्यमातून निश्चितपणे मिळू शकतं. मी आताच आपल्या कृषी सचिवांना अशा प्रकारची विनंती केली आहे की आपला मेटासोबत करार झालेला आहे, आपण व्हॉट्सअप गव्हर्नन्स सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सअपवर देणार आहोत. त्यामुळे हा चॅटबॉट आपल्या व्हॉट्सअपवरही आपण उपलब्ध करून देऊया, जेणेकरून आज गावोगावी शेतकरी जो आहे हा व्हॉट्सअप वापरतोय, त्याच्यामुळे त्या माध्यमातून.